शूज म्हणजे असे नाही, मोजडी ते मोजडी
होईल का?
मी घालून आपण गेलो होतो तीच आहे ना.
तुम्ही काय घालताय? तुम्ही
मी घालते.
चल बाय.
हे बघा, आमची सगळी मंडळी तयार झालेली आहे
ए मस्ती नका करू व्हिडिओ.
आणि मस्ती चालली आहे बघा. फिरायला जाण्याचा शौक, सगळ्यांची गडबड चालली इथे. आता निघतोय आम्ही फिरण्यासाठी, म्हणून ब्लॉगला मी सुरुवात करत आहे. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी अनुराधा. तर चला, आज मी तुम्हाला छानपैकी सिल्वासाचं नक्षत्र गार्डन जे आहे, जिथे फिल्मची शूटिंग वगैरे केली जाते, हे दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत.
फिल्मची शूटिंग
मग पुष्पा फिल्मची होती ते.
बघ. ओ मी तर सॉक्स घातले. सॉक्स आण.
माझी ओढणी कुठे गेली? रेडी झालो सगळे. आणि हा बघा सगळा पसारा आहे बघा. कोणी आलं असेल, फिरायला जायचं असेल तर हा इतका पसारा असतो. तर चला, अगं ओढणी कुठे ठेवली म्हणे मी ना. बॅग पॅक कर, पाण्याची बॉटल वगैरे सगळं घेत होते. यश, ओढणी रे माझी घेत राह थोडं थोडं.
मोठ्या मुलाचे नाही आहे, छोट्या मुलांचे फक्त. मी ओढणी इकडे.
तेच तर ओढणी शोधत.
अरे बापरे, काय बघा किती मोठं.
असं आहे ना, ते टांगाची बॅग मध्ये. अरे टांगाची बॅग राहते ना स्कूलची.
ही दोघी कामाची आहे.
तर निघालेलो आहोत गार्डनमध्ये फिरण्यासाठी. घरी आपल्या कोणी गेस्ट आलं तर आपण त्यांना कुठेही नेत असतो. तर त्याच पद्धतीने माझी भाची आहे ही आणि तिची एक मुलगी आहे ती, आणि हे दुसऱ्या भाचीचे दोघं मुलं आहेत. तर ते आलेले आहेत, व्हॅकेशन आहे तर मुलं कुठे जाणार, तर मामाच्या घरी आलेले आहेत. तर भाची आली, तिची मुलगी आणि दुसऱ्या भाचीचे दोघं मुलं तर असे आलेले आहेत. तर आम्हाला ही मज्जा. तर फिरायला थोडंफार गेलो बाहेर गार्डनमध्ये, असं मुलांना घेऊन गेलो. तर उन्हाचे दिवस आहे तर संध्याकाळीच निघालेलं आहे. दिवसा कुठेच जात नाही, घरीच आराम करतो. खूप म्हणजे खूपच गरमी आहे. तर मग संध्याकाळीच निघालेलो आहोत. तरी रेडी होत होत जरी 4-4:30 वाजले होते निघायला आम्हाला, 4:30-5. आणि मग जरा पायी पायीच निघालो. लांब आहे थोडं, पण फिरत फिरत जरा झाडं होते तर मग त्यांच्या झाडांच्या सावलीमध्ये मग जरा निघालो आहेत. कारण आता 6-7 वाजेपर्यंत ऊनच असतं. पण निघालेलो आहोत तर खूप मजा आली. चालत गेलो तर जरा फिरायलाही भेटलं, म्हणजे मज्जा करत करत गेलो. असे सगळेजण जर ग्रुपमध्ये असलो ना तर फिरायलाही जरा मजा येते. तर आम्ही येऊन पोचलेलो आहोत. हे बघा इकडे हे सिटी फॉरेस्ट आहे, म्हणजे दिलेलं आहे फक्त, पण लोक तिथे वॉकिंग वगैरे करण्यासाठी येतात. आतमध्ये झाडं वगैरे आहेत सगळे. तर या साईडने एंट्री नाही आहे, आपण जे गार्डनमध्ये जाणार आहोत तिकडूनच एंट्री आहे त्याची. तर खूप सुंदर अशी झाडं, भरपूर झाडं आहेत इकडे. खूप छान दिसतंय ग्रीनरी आणि वॉकिंग करण्यासाठीच आहे सगळं हे बघा. तर त्या साईडने आपण आता गार्डनमध्ये जाण्यासाठी तिकीट वगैरे झालेलं आहे. तर तिकीट वगैरे काढावं लागतं आणि मग जावं लागतं. आम्ही येत नाही जास्त, पण आता भाची वगैरे आली होती तर मग त्यांच्या निमित्तानेच आम्हालाही यायला भेटलं. खूप दिवसानंतर आलेलो आहोत आम्ही इकडे आणि खूप छान झालेलं आहे ते बघा. याचं गेट वगैरे दिसायलाच किती सुंदर आहे ते. आणि बाहेरच्या साईडने सुद्धा अगदी छान असं करून दिलेलं आहे. हे ग्रास वगैरे लावली, साईडने फ्लावर वगैरे आहेत. चला आलो, येऊन पोहोचलो आहोत. मस्त थोडंसं दूर लांब होतं घरापासून, पण आम्ही मग थोडंफार चालतच वगैरे आलो लांब होतं ते. आणि मग ह्या छान साईडला तुम्ही बघू शकता नदी आहे या साईडला, मस्तपैकी नदी आहे. आणि मग चाललोय मग आता पुढून थोडंसं, मग तुम्हाला पूर्ण दाखवते या साईडला. हे बघा इकडे आंघोळ वगैरे करताय, पाणी साचलंय. रिव्हर फ्रंट म्हणता इथून पूर्ण मग बनवलेलं आहे ट्रॅक चालण्यासाठी. आणि हे खूप छान आहे. हे बघा सगळे चाललेले आहेत, मी दाखवते. हे बघा. ए काय घेऊन आले? दोनच घेतले का?
दे तिला.
दे
आता नाही ती मध्ये घेणार आहे.
पकड आता.
बॅगीमध्ये
याच्यात
हा ठेव. चला.
तिच्यात जडून यांची.
नाही टाकू दे, जागा आहेच.
आण पिलू दे माझ्याजवळ.
तर आता इथे रस्त्याने चालताना हे बघा वॉलवर इतकी सुंदर सुंदर पेंटिंग केलेली आहेत. मला वाटतं हे आताच केलेलं आहे, काही दिवसा पहिले केलं असेल. खूप सुंदर दिसतंय ते. मग फोटो काढण्यात हा शौकच आहे आमचा. तर जिथेही खूप छान असा सीन वगैरे काही दिसेल तर मी हमखास आम्ही फोटो काढत असतो. तर हेही दिसतंय, तर अगदी फोटो कशाला चुकवणार. खूप सुंदर पेंटिंग काढलेल्या होत्या आणि खूप छान दिसत होतं. तर मग इथेही फोटो वगैरे काढून घेतले, सगळ्यांनीच काढले. आणि बघू शकताय किती पब्लिक आहे आणि गाड्या वगैरे सगळं बाईक. तर आता व्हॅकेशनचा टाईम आहे तर त्याच्यामुळे पब्लिक येते. तर इथे आता तिकीट झालेलं आहे, आधी नव्हतं. तर आता तिकीट वगैरे काढावं लागतं, मग जावं लागतं आतमध्ये. मला वाटतं पर पर्सन 25 रुपीज आहे. तर अशा पद्धतीने हे तिकीटचं इथे झालेलं आहे. तर म्हणून जरा गर्दी कमी दिसली, कारण इतकं तिकीट आता पुष्कळ जणांसोबत पुष्कळ लोकं येतात, तर तिकीट भरपूर होऊन जातं त्याच्यामुळे. तर चला आता इथे मध्ये हे बघा छानपैकी असं सगळं झालेलं आहे. आणि असंच गार्डन तर आधीपासूनच होतं, पण छान असा मेंटेनन्स झालेला आहे आता अजून. आलो आहोत नक्षत्र गार्डनमध्ये आणि
कुठे घेत? तिकडे घेतले.
बर्डला.
इथे छानपैकी नवीन आता हे बोर्ड लावलेले
हे राहिले.
हा त्याचा मामा त्याचा
आहेत आणि छान डेकोरेशन केलेलं आहे.
इकडे.
त्याचा त्याचा.
तर इथे बर्ड्स वगैरे लावले आणि बर्ड्स आपले भारतामध्ये सुद्धा खूप बघण्यासारखं आहे. आणि ते बर्ड्स कुठे कुठे असतात, कोणत्या एरियात म्हणजे कोणत्या ठिकाणी येतात, हे सगळी त्याच्याबद्दल इथे इन्फॉर्मेशन तुम्हाला इथे भेटेल. आणि प्रत्येक ठिकाणी लावलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे प्रत्येक ठिकाणी दिलेले आहेत. आणि प्रत्येक बर्ड्सबद्दल सगळी माहिती इथे तुम्हाला सांगितली जाईल, लिहिलेली आहे बोर्डावर, तर तुम्ही वाचू शकता. आणि अगदी सुंदर असं हे नक्षत्र वन आहे. इथे सगळी आयुर्वेदिक म्हणजे जडीबुटी वगैरे इकडे साईडला आहेत, मी तुम्हाला दाखवेलच. आणि खूप सुंदर केलेलं आहे, बघू शकता. एकदा पूर्ण राऊंड फिरून दाखवून दे पहिलं. इथे मस्तपैकी छान असं कमळाचे फुलं आलेले असतात, पण आता नाही, कळ्या आलेल्या आहेत. छान तळं इकडे पण आहे. आणि हा छोटासा ब्रिज इथून आहे बघण्याचा. हे बघा, छान आहे. याचा वेल नेला तर मस्त लागेल.
मागे पुढे उभं राहा बरं का. इकडे तोंड करून. हा, इकडे उभं राहा सर. या आंघोळ करा.
<laughs>
जा विजय घ्या.
हळू. मला बी घ्यायचं का? मी बघते ना, मस्त आंघोळीला चाललं.
काय बी तिथे उभं आहे, जा. लांबून बघ. हे या खेळा ना.
गाणे लावायला पाहिजे ना त्यांनी.
काही बी बोला.
परम.
सॉंग लावता ना? हा, गाणे लावताना मग
हा नाही, काय म्हणते त्याला लागेल.
काय सॉंग राहतं ना.
अरे मम्मी.
ए काल तोड आली पण.
बघितलेच तुम्ही, इथे छानपैकी मुलांना एंटरटेन करण्यासाठी इथे छानपैकी फवारे लावलेले आहेत, म्हणजे फाउंटेन. तर छानपैकी फाउंटेन आहे, त्याच्यामध्ये मुलं डान्स वगैरे करतात. आधी इथे म्युझिक पण असायचं, पण आता काही म्युझिक त्यांनी लावलं वगैरे नाही, काय माहिती काही प्रॉब्लेम झाला असेल कदाचित. पण छान असं गार्डन आहे, तुम्ही बघू शकताय. खूप छान अशी ग्रीनरी वगैरे आहे. पण गर्दी वगैरे कमी दिसली, नाही तर भरपूर इतकी गर्दी पब्लिक असते इथे. चालायलासुद्धा कधी कधी जागा नसते व्हॅकेशनमध्ये. पण आता गरमीसुद्धा आहे खूप भरपूर. पण आता मेंटेनन्स झाला आणि मेन म्हणजे इथे तिकीट आहे भरपूर. तर घरी कोणीतरी आपल्या घरी गेस्ट आले असेल तर त्यांना आणायचं असेल तर खूप मुश्किल होते, कारण इतके पैसे आहे. तर चला, हे बघा, इथे स्विंग वगैरे आहे, स्लायडर आहे. तर सगळे मुले इथे खेळायला बसलेले आहेत आणि मुलांसाठीच आहे. आणि पण हे बघा, ह्या बाया इथे बसलेल्या आहेत खेळण्यासाठी. तर त्यांना बोललं, त्यांना उठवलं मी नाही, कारण लिहिलेसुद्धा आहे तिथे की 15 वर्षाच्या प्रमाणे म्हणजे मुलं बसतील फक्त. तर इथे यश आणि ध्रुव हे सगळेजण इथे स्विंग वगैरे खेळून घेत आहेत, म्हणजे झोका वगैरे खेळून घेत आहेत. तर गार्डनमध्ये मुलांना हेच प्ले करण्यासाठी पाहिजे असतं, तर ते खेळून घेत आहेत, त्यांची मज्जा आहे. तर आम्ही आलो आहोत, आम्ही झाडं वगैरे बघत फिरणार आहोत. तर छान असे झाडं बघण्यासारखं आहे इथे खूप.
सगळे झाडच वगैरे सगळं छान अशी ग्रीनरी आणि प्रत्येक झाडाबद्दल इथे लिहिलेलं आहे हे बघा. आणि ते झाड आपल्याला कशासाठी कामात येतं, प्रत्येक प्लांट हे त्याची इन्फॉर्मेशन, त्याचं मेडिकलमध्ये काय उपयोग केला जातो, हे सगळे डिटेल इथे बोर्ड छोटे छोटे लावलेले आहेत, त्याच्यावर लिहिलेलं आहे. तर ते सगळं इथे वाचायला तुम्हाला भेटेल आणि ज्या प्लांटची इन्फॉर्मेशन नसेल तेही तुम्हाला इथे माहिती पडतं. तर अशा पद्धतीने इथे लावलेलं आहेत आणि खूप छान दिसतं, असं बुलबुलयासारखेच आहे स्क्वेअर वगैरे. तर हे बघा लांबून बघू शकता तुम्ही किती छान आहे. आणि हे ग्रास वगैरे आहे कोणते तरी, पण हे गवत आपलं म्हणजे लेमन टी नाही आहे, हे दुसरं आहे. याला काटे वगैरे लागत होते, तर मी तेच विचारत होते हे काय आहे, त्याची नेमप्लेट कुठं होती काय माहिती साईडला, पण हे दुसरंच होतं. आणि हे ह्या साईडला त्याच्या पुढे गेलं ना मग तिथे ती होती आपली लेमन म्हणजे चहामध्ये टाकायची गवती चहा वगैरे लावलेली होती. हे सगळं होतं. थोडा वेळ फिरलो, सगळं गार्डन बघितलं, हे मुलं सगळे खेळले. त्याच्यानंतर मग आणलं होतं खाण्यासाठी काही चिप्सचे पॅकेट वगैरे घेतले, पण तेवढा टाईमच नाही भेटला. हे लोकंसुद्धा खेळतच राहिले. आम्ही थोडंफार फिरलो, फोटो वगैरे काढले, तर तेवढ्यात टाईम झाला बंद व्हायचा. तर आता हे ज्यूस वगैरे आणलं होतं ते पिऊन घेतो. त्याच्यानंतर मग आता जाण्याची तयारी. वॉचमॅन वगैरे असतात तर ते म्हणताय सगळेजण चला आता 7 o'clockला हे बंद होऊन जातं, क्लोज होतं. तर त्याच्यामुळे मग जाण्याची तयारी. आता सगळ्यांना बाहेर ते सांगतात आहे की टाईम झालेला आहे तर चला बाहेर असं. तर म्हटलं थांबा 5 मिनटं. तर आता सगळेजण निघतात ते बाहेर, कारण पूर्ण खूप मोठं गार्डन आहे आणि ते सांगतायत त्यांना चला झाला टाईम असं निघा आता. तर आता झालेलं आहे, आमचं फिरलं गेलेलं आहे. हे बघा किती लांबपर्यंत आणि किती सुंदर आहे. तर असंच छोटं मोठं कोणी म्हणजे आता घरचेच लोक होते तर ते आले, तर आम्ही त्यांना फिरण्यासाठी इथे गार्डनमध्ये घेऊन गेलो. त्याच्यानंतर मग आता निघालेलो आहोत. तर सगळं ज्यूस वगैरे पिलं आणि काही चिप्सचे पॅकेट होते ते मुलांनी वगैरे खाल्ले. त्याच्यानंतर मग इथे आता चाललंय, जाता जाता हे काही ठिकाणी काही जर भाग असेल जो छान दिसला तर फोटो वगैरे क्लिक करत होते. फोटो वगैरे क्लिक करणं तर जरुरीच असतं, आपल्याला आठवण असते आणि अशाच ठिकाणी कधीतरी आपण फिरायला गेलो तर फोटो वगैरे क्लिक करत असतो. तर त्यासाठी तर आलेले आहेत. छान असं सीन पण आहे ना बघण्यासाठी. आता झालेलं आहे गार्डन फिरून, आम्ही चाललो आता घरी. तर छान असं मस्त गार्डन आहे बघण्यासारखं आणि टुरिझम प्लेस आहे, खूप सुंदर आहे. हे बघा किती मस्त आहे, बघू शकताय तुम्ही. तर छान दाखवलंय. आता झालंय, संध्याकाळी 6:45लाच बंद होऊन जातं ते. तर चला आता जाऊया घरी.
मी म्हटले तुम्हाला तसं आता झालेलं आहे, तर चला निघतोय. निघता निघता फोटो काढणंच चाललेलं आहे, पण तसे अजून भरपूर लोक जायचे आहेत गार्डनमधून बाहेर. तर छान अशी प्लेस आहे, टुरिझम प्लेस आहे. साईडला बाजूला इथे हॉटेल वगैरे सुद्धा आहेत तुम्हाला राहण्यासाठी, तर तुम्ही नक्कीच इथे व्हिजिट करू शकता तुम्हाला जर आवडलं असेल तर. तसं तर भरपूर बाहेरचे लोक येतात, सगळेच येतात, तर तुम्हाला आवडलं तर नक्की व्हिजिट करा.
ही दमणगंगा रिव्हर आहे. तर आम्ही रिव्हर फ्रंट जो राहतो इथे छानपैकी चालण्यासाठी लोकांना सकाळ संध्याकाळ चालायला येतात आणि खूप छान आहे इथे बघण्यासारखं. हे बघा पूर्ण पाणी.
तर असा छोटूसा फिरण्यासाठी आम्ही गेलेलो होतो, गार्डनचा व्लॉग होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपली यूट्यूब फॅमिली छानपैकी मोठी होऊ द्या आणि लवकरात लवकर.